नमस्कार मित्रांनो, आज आपण आले हेरवाडच्या माळात. हेरवाडच्या माळात मित्रांनो 1,00,000 रुपयाचं जनरलचं भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं होतं यात्रेनिमित्तानं. तर अतिशय सुंदर पद्धतीने हे मैदान झालं. या मैदानामध्ये मित्रांनो ही जोडी एक नंबरसाठी पात्र ठरली. औरवाडचा हरण्या जंगम साहेबांचा आणि सराटीचा विजयदादा लेंडवे आणि शशीदादा लेंडवे यांच्या दावणीचा फाकड्या ही गाडी अतिशय सुंदर पद्धतीने पळाली. गाडीवान बबलूदादा बस्तोड होते. तर मालक आज आपल्यासोबत आहेत. कसं मैदान झालं आणि कशी गाडी पळाली तर आपण बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. बबलूदादा नमस्कार.
नमस्कार.
आज गाडीत तुम्ही होता, आज कशी पळाली गाडी पूर्ण पट्टा आणि काय सांगाल या जोडीबद्दल?
जोरात पळेल. एवढे सलग आता 9 फाट्या एक आहे.
म्हणजे बराच काळ एकत्र ही जोडी पळाला आणि कायम गुलाल होता, त्याबद्दल काय सांगाल?
होय होय, कायम एकचा नंबर. होय, बैल जोरात पळते, दोन्ही फिटिंग पळते, काय अडचण.
आणि पूर्ण पट्टा गाडी कशी पळाली?
होय, हलते तशी रक्ष होती बैल काय.
एक शिफ्ट.
होय.
बरोबर. आज अप्पा मामा आहेत आपल्यासोबत. अप्पा मामा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, कसं झालं मैदान?
आज हेरवाडचं मैदान अतिशय चांगलं झालं.
हां
गाड्या एक 10 एक असलेले पण अगदी जोरात गाडी पडली. हल्ल्यापासून मोर जाऊन 8-9 फाटी आपली गाडी जंगम साहेबाची इजू सराटीची गाडी एकच आहे आणि आजचं 9 मैदाना एकला झाली, त्यामुळं सर्वांचं आपलं अभिनंदन गाडीवांचं.
बरोबर. हां बरोबर बरोबर. आणि गाडीवानांच्या बद्दल काय सांगाल की गाडीवान पण 9-10 पाटे एकटा एकच गाडीवान आहे, एकच गाडीवान आहे.
बबलू बस्तुड्या आज माझ्या संघ एक वर्ष झालं आहे. ही पैर झाल्यापासून 9वी फाटी आहे.
हां
या बैलांची 9 फाट्या ही एकच गाडी पळते आणि बबलू बस्तुड्या एक नंबरचा गाडीवान असल्यामुळे माझी आणि तिची दोस्ती अगदी पक्की राहणार आणि राहिलेली आहे.
बरोबर. अप्पा मग आज असं का वाटलं की
अरे बदल मागे सारखा
आज अप्पा मग असं का वाटलं की कारण की आज जनरलला इथं जर गाडी आणली तर ही नंबर होईल असं तुमचा अंदाज होता, हे कशाबद्दल कसं काय?
नाही. शीता आणण्याचं कारण म्हणजे पुढे 9 तारखेला फॉर्च्युनरचं मैदान निघलेलं आहे आणि आम्हाला बैल घट करून मजबूती ठेवायची आहे.
बरोबर आहे.
मग इथं जरा रस्ते एक 5 किलोमीटर रस्ता अंतर असल्यामुळं, चढ उतारचा रस्ता असल्यामुळं आम्ही इथं गाडी आम्हाला खात्री करायसाठी आम्ही इथं आणलेली आहे.
हां
गाडीवांचा नाव माझा विचार करून आम्ही इथं गाडी आणलेली आहे आणि गाडी आज चांगली पळाली आहे हेरवाडच्या मैदानात.
बरोबर. म्हणजे आज जो काय तुमचा अंदाज होता आणि जो काय अभ्यास त्या सगळा सक्सेसफुल.
अगदी सक्सेसफुल एक नंबर झालेले आहे. आता पुढं काय असेल ते असेल आपलं नशीब म्हणून आपल्या पुढच्या क्षेत्रात चालू आहे.
बरोबर बरोबर. आणि कुठल्या पुढच्या मैदानात आपल्या प्रेक्षकांना त्याच्या चाहत्यांना ही गाडी बघायला मिळणार?
नाही, आता आम्ही आमच्या अपेक्षा आता पूर्ण झालेली आहे.
बरोबर
आता लास्ट अपेक्षा पूर्ण करायची म्हणजे 9 तारखेला फॉर्च्युनरच्या मैदानाला आम्ही उतरणार आहे.
बरोबर.
आज विजू शशीदादा पण आपल्यासोबत आहे. आता काय सांगायला जोडीबद्दल?
जोडी एक नंबर आहे. भारत मामा पदादा नियोजन लावलं व्यवस्थित, चांगलं आहे सध्या.
हा. बरोबर.
म्हणजे जोडी चांगली पळाली.
आणि
बबलू गाडीवान आहे चांगला, सगळे चांगले आहेत, त्याच्यामुळं गाडी पळत्या फिटिंगनं चांगली.
हां बरोबर. तुमची स्वप्न चिमण्यानं पण पूर्ण केली आणि आज चिमण्याच्या पाठीवरती फाकड्या तयार झाला.
चिमण्यानं पण केली. होय होय होय, चिमण्यानं पण पूर्ण केली. फाकड्या बी तयार झाला आहे, नाव करते, गॅरंटी आहे आपल्याला, म्हणजे आहे सगळं आहे व्यवस्थित, म्हणजे चला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचं हेरवाडचं मैदान पूर्ण झालेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मैदान झालं. पंच कमिटीने जसं सांगितलेलं तसं मैदान झालं आणि या जोडीला आणि सर्व शरीर शौकीनांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि अशीच एक नवीन मुलाखत लवकरच घेऊन या. आतासाठी धन्यवाद.